होऊ शकतील अशा आमच्या योगिनीताई, आमच्या प्रभागाचे पंचायत समिती सदस्य आमचे मित्र तानाजी सर, आजच्या या ठिकाणी पाहुणे आलेले मनुष्यबळ व विकास मंत्रालय सल्लागार विजयजी गवळी सर, संत गाडगेबाबा मिशनचे महाराष्ट्र राज्य प्रमुख आशिषजी थोरात सर, या ठिकाणी आमचे मामा गोविंदरावजी शिंदे, यानंतर आमच्या बंडूनाना, आमचे सरपंच कल्याणजी गोरे सर, तसेच या ठिकाणी आपण आलेले सर्व सरपंच, आमचे मित्र संतोषजी रोकडे सर जे ज्यांना उत्कृष्ट मीडियाचा पुरस्कार मिळाला आहे, बाळासाहेबजी चव्हाण सर पळसखेडचे जे पाणी फाउंडेशनचे प्रमुख कार्य त्यांनी केले आहे, तसेच काल nation builder award Kamble sir त्या अंबाजोगाईमार्फत त्यांना मिळाला. या सर्वांचा आपण ताईंनी स्वतः या ठिकाणी स्वतःहून आमचं या ठिकाणी उल्लेख केला, याबद्दल ताईंचे मानावे तेवढे आभार. आपण परत एकदा टाळ्या वाजवून ताईंचं कौतुक करावं अशी माझी विनंती. या ठिकाणी सर्व सरपंचांना एक विनिश्चित दोन गोष्टी या ठिकाणी सांगणार आहे. पहिली गोष्ट, रहिमानचा एक दोहा सांगतो या ठिकाणी. समय लाभ सम लाभ नाही, समय चूक सम चूक, चतुर चित रहिमन लगी समय चूक की हो. सहकार्यांनो, आपण सर्व सरपंच आहात, सर्व ग्रामपंचायत सदस्य आहात. या ठिकाणी आपल्याला आलेली ही संधी सगळ्यात मोठी संधी आहे. वेळेसारखा लाभ हा कुठलाच नाही आणि वेळेसारखी चूकही कुठलीच नाही. तुमच्याकडे जो लाभ आलेला आहे, आजची ही जी संधी आहे, आजपर्यंत 70 वर्ष आपण गेलेले आहेत की स्वच्छ भारत मिशन आपण पाहत आहोत. स्वच्छ गांधीजींच्या चष्म्यामध्ये आपण स्वच्छ एका चष्म्यामध्ये लिहिलेलं असतं, दुसऱ्या चष्म्यामध्ये भारत लिहिलेलं असतं. ज्या ठिकाणी दुर्दैव आपला आहे, या चष्म्यामध्ये ज्या ठिकाणी स्वच्छ आहे त्या ठिकाणी भारत नाही आणि ज्या ठिकाणी भारत आहे त्या ठिकाणी स्वच्छ नाही. आणि मित्रांनो लक्षात घ्या, आपण सगळे ज्येष्ठ आहात, ही संधी तुमच्या काळात आलेली आहे. गाव स्वच्छ, गाव समृद्ध कोणामुळे झालं तर अश्रुबा गोरे हे सदस्य आमच्या बॉडीमध्ये, आमच्या वार्डचे सदस्य.
की त्याच्यामध्ये गांडूळ आपण टाकू शकतो, गांडूळ खत त्याच्यापासून निर्माण होऊ शकतं आणि ते खत आपण आपल्याला आपल्या शेतामध्ये सुद्धा तो आपल्याला वापरायला भेटू शकतं, कारण त्याची किंमत बाकीच्या बाजाराच्या विचाराने केली तर सगळ्यात जास्त आहे. तिसरी गोष्ट आहे की तुम्हाला मुलांचं आरोग्य जर आता आपण पाहायला गेलं तर प्रत्येक घराघरी मुलं, कुठलीही मुलं सुदृढ नाहीये. त्याच्या मागचं कारण हेच आहे की जी घाण केमिकल्स आपण वापरतोय त्याच्यामुळे मुलांच्या आरोग्यावरती सुद्धा दुष्परिणाम होत आहेत. येणारी पिढी सशक्त येत नाहीये. महिला वर्ग बघितला तर ॲनिमियाचं प्रमाण त्यांच्यामध्ये सगळ्यात जास्त आहे. तिसरी गोष्ट महत्वाची म्हणजे ह्याच्यामध्ये की प्लास्टिक बंदी. प्लास्टिकचा जर आपण विचार केला तर राज्य सरकारने, आपल्या शासनाने जी स्पर्धा आणलेली आहे, ऑलरेडी आपण त्या धर्तीवरती स्पर्धा आपण आपल्या सर्कलमध्ये सुरू केलेली आहे, आपल्या शाळांमध्येही केलेली आहे, आमच्या शाळेसाठी केलेली आहे.
ताई, मला थोडक्यात फक्त सगळ्यांना विनंती आहे, मला सांगा आपण किती लोक आता सगळे सर्व अंगणवाडीचा खाऊ पाहणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. अंगणवाडीला आपण किमान महिन्यातून एकदा दोनदा तरी चक्कर मारायला पाहिजे, बरोबर आहे. त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था कशी आहे? आपण शाळेमध्ये कधी गेलो होतो? शाळेमध्ये शौचालय आहेत का? शौचालयाची व्यवस्था आहे का? शाळेमध्ये पाण्या पिण्याची व्यवस्था आहे का? आणि जर समजा शासन, तुम्हाला माहिती आहे शैक्षणिकमध्ये येणारा फंड फार कमी प्रमाणात असतो, मग गावामधल्या आपल्या लोकांकडनं किंवा इतर योजनेमधून किंवा लोकसहभागातून आपण पिण्याच्या पाण्याची व्यवस्था का करत नाही आहे? मध्ये पण ते पण आहे. पण हे मी म्हणतो काय स्पर्धा किंवा हे स्कीम म्हणून नका करू. आपण आपल्या ह्याच्यामध्ये बघा, विहिरीच्या ठिकाणी जिथे पाणी आपलं भरतो, जिथे मोटर आपले पंप आहेत, तिथे आपण कधी जातो का? तिथे कधी आपण निरीक्षण केलं का? चार लोकांना घेऊन आपण कधी गेलो का? तिथे काय करायला असायला पाहिजे आपण कधी विचार करतो का? आपलं पाणी नमुना तपासलेला आहे, पाणी नमुना त्या बाकीचे जिल्ह्याच्या स्पर्धा आहेत.